Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक स्टाईलमध्ये झणझणीत फिश फ्राय आणि रस्सा. खूप सोपी रेसिपी आहे, पण चव मात्र एकदम हॉटेलसारखी. आजचा मूड काहीतरी स्पेशल बनवायचा होता, म्हणून म्हटलं की फिश फ्राय आणि झणझणीत रस्सा तुम्हाला करून दाखवावा. फिश फ्राय म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं ना. आज मी पण ठरवलं होतं की एक झणझणीत फिश फ्राय आणि रस्सा करून दाखवूया. या रस्सामध्ये आपण शेंगासुद्धा घालणार आहोत आणि मी आज तुम्हाला वाम फिश दाखवणार आहे. काही ठिकाणी याला वाम मासा म्हणतात, तर काही ठिकाणी याला वाव असंही म्हटले जाते. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होणारी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे वाम फिश घेतला आहे, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं आणि टोमॅटो घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. रश्श्यामध्ये आपण शेंगा घालणार आहोत, त्याच्यासाठी आपण मस्त कोवळ्या शेंगा घेतल्या आहेत. आता आपण भांडं छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. घरगुती लाल तिखट मसाला टाकणार आहोत. छान हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि मसाले परतताना फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहोत. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. मसाले छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगा घालणार आहोत. मस्त ह्या शेंगा त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायच्या आहेत. अगदी घरचा मसाला वापरलाय त्यामुळे चव दुप्पट येते. हा बघा रंग एकदम भारी आला आहे. शेंगा त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण परतून घेतल्या आहेत आणि छान आपण वाटणसुद्धा वाटून घेतलं आहे. वाटण एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, वाटणामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहतात, ते चांगले लागत नाहीत, म्हणून वाटण आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार केलेलं वाटण आपण त्या शेंगांमध्ये टाकणार आहोत. मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. वाटण छान शेंगामध्ये आपण परतून घेणार आहोत.
आणि फिश म्हटलं की लगेच शिजतात, त्याच्यामुळे आपल्याला शेंगा आधी 50% शिजवून घ्यायच्या आहेत. इथे सगळा स्वाद लपलाय, मसाला नीट परतणं खूप महत्त्वाचं आहे. आता सुगंधच घरभर पसरलाय, आहा हा. छान शेंगा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. मस्त टोमॅटो आपल्याला त्या शेंगामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे छान रश्श्याला एक वेगळी चव येते, एक आंबट असा स्वाद येतो. हा रस्सा म्हणजे एकदम झणझणीत आणि मसालेदार. छान आपण व्यवस्थित शेंगा त्या वाटणामध्ये परतल्या, त्याच्यानंतर टोमॅटो टाकून सुद्धा छान व्यवस्थित परतून घेतला आहे. एक वाफ आणली आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपण छान एकजीव करून घेणार आहोत. हा कलर पहा, अगदी पारंपरिक कोकणी स्टाईल. हा रस्सा ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बनवला जातो. जे फिश लव्हर्स आहेत ही रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून छान व्यवस्थित शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे रस्सा. मस्त रंग आला आहे. आज आपण बनवतोय वाम मासाचा रस्सा, पण थोडं वेगळं, कारण त्यात मी शेंगा घातल्या आहेत. थोडं एक्सपेरिमेंटल कॉम्बिनेशन आहे. शेंगा आणि वाम मासा एकत्र खूप छान लागतात. आता आपण मस्त ते शेंगा शिजत ठेवल्या आहेत, तोपर्यंत आपण फिश फ्रायची तयारी करणार आहोत. तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आपल्याला. आगरी कोळी मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जो मसाला उपलब्ध असेल तो तुम्ही वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे 15 ते 20 मिनिट मॅरिनेट करून ठेवायचं आहे मासा, म्हणजे मसाल्याची चव आतपर्यंत जाते आणि मासा खूप स्वादिष्ट लागतो. शेंगा मस्त आपण शिजत ठेवल्या आहेत. शेंगा आधी थोड्या शिजवून घेतल्या आहेत, म्हणजे त्याच्यात रस्सा छान एकदम घट्ट असा होतो. वाम माशात शेंगा घातल्यावर रश्श्याला एकदम वेगळी टेक्स्चर आणि गोडसर अशी चव येते. मस्त आपण हे 15 ते 20 मिनिट मॅरिनेट करून ठेवणार आहोत.
मस्त आपल्या शेंगा व्यवस्थित शिजून घ्यायच्या आहेत. शेंगा घातल्यामुळे रश्श्याला एक वेगळी चव येते. तुम्ही एकदा अशी ही रेसिपी जरूर करून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल, खूप भारी लागतात. आता आपण तवा छान गरम करून घेतला आहे आणि मग त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. इथे आपण फिश फ्राय करणार आहोत, म्हणजे आपल्याला वाम मासा तळून घ्यायचा आहे. वाम मासा हा खूप लवकर शिजतो. तेल छान गरम झाल्यानंतर जे आपण फिश मॅरिनेट केलेले ते एक एक तेलामध्ये सोडायचे आहेत. एक बाजू व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. 17 वेळाला आपल्याला अल्टीपल्टी करायची नाही, पूर्णपणे एक बाजू शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर हा मासा आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होते, वरून मासा शिजतो आणि आतमध्ये कच्चा राहतो, असं होऊ नये म्हणून आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित हा मासा शिजवून घ्यायचा आहे. मासा खाण्याचे अनेक फायदे आहेत. माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, जे मेंदू आणि स्मरणशक्तीसाठी खूप उपयोगी असतात. नियमित मासे खाणाऱ्यांमध्ये डिप्रेशन आणि स्ट्रेस कमी दिसतो. हृदयासाठी हितकारक असतात. ओमेगा-3मुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि रक्तप्रवाह सुरळीत राहतो. त्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि ब्लड प्रेशरचं प्रमाण कमी होतं. व्यवस्थित रस्सा उकळल्यानंतर शेंगा 50% शिजवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वाव मासा टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही फिश खाल्ला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये प्रोटीनचा उत्तम स्रोत असतो. माशांमध्ये उच्च प्रतीचं प्रोटीन असते, जे शरीराच्या स्नायूंना आणि हाडांना बळकट ठेवते. विशेषतः फिश फ्राय, ग्रिल्ड फिश प्रोटीनचा हेल्दी पर्याय आहे. हाडं आणि सांधे मजबूत ठेवतात. माशांमध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम भरपूर असते, जे हाडं मजबूत ठेवतं आणि आर्थरायटिस सारख्या समस्या कमी करतात. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. ओमेगा-3 आणि प्रोटीनमुळे त्वचा एकदम चमकदार आणि केस मजबूत राहतात. काही लोक नियमित मासे खाल्ल्याने त्वचेवरील कोरडेपणा आणि पिंपल्स कमी झाल्याचं सांगतात. एक बाजू शिजल्यानंतर छान आपण मासे पलटले आहेत व्यवस्थित. आता पुन्हा आपल्याला मासे शिजवून घ्यायचे आहेत. रस्सा बघा किती भन्नाट झाला आहे.
शेंगा घातल्यावर रस्सा जो मस्त घट्ट आणि गोडसर लागतो. हा कॉम्बिनेशन थोडा वेगळा आहे, पण एकदा खाल्ला की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. आता रस्सा मंद गॅसवर शिजतोय. सगळे मसाले, माशाची चव आणि शेंगा एकत्र मिसळतात. रंग पहा, झणझणीत पण आकर्षक, घरभर सुगंध पसरलाय आणि आता तर पोटात कावळे ओरडायला लागले आहेत. मस्त आपला शेंगा आणि वाम मासा व्यवस्थित शिजला आहे. हा बघा, तयार झाला आपला झणझणीत फिश फ्राय आणि मसालेदार रस्सा. गरमागरम भातासोबत खायला तर काय सांगू, एक नंबर लागतो, एकदम स्वर्गीय असा अनुभव. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.